तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
कागवाड येथे श्री विठ्ठल रखुमाई मूर्ती प्रतिष्ठापनेचा वर्धापन दिन उत्साहात. बेळगाव जिल्ह्यातील कागवाड येथे श्री विठ्ठल रखुमाई मूर्ती प्रतिष्ठापनेच्या तेवीसव्या वर्धापन दिनानिमित्त नामोत्सव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री अंबाभवानी देवी सद्गुरू परमपूज्य मरी महाराज व श्री ब्रह्मचैतन्य सद्गुरू बाबाजी बिसले महाराज मांजरीकर यांच्या कृपाआशीर्वादाने कागवाड येथे शनिवारी पंचवीस मे व रविवार सव्वीस मे या दोन दिवशी नामसंकीर्तन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या नामसंकीर्तन सोहळ्यासाठी गुरुवर्य हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज बिसले यांची प्रेरणा मिळाली, तर गुरुवर्य हरिभक्त परायण विठ्ठल महाराज बाबर आलेगाव यांचे अधिष्ठान लाभले. या सोहळ्यासाठी श्री ज्ञानदेव महाराज जाधव इंगळीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. नामसंकीर्तन सोहळ्याच्या पहिल्या दिवशी सकाळी ध्वजारोहण, घटस्थापना, कासवपूजन, कळसपूजन, गाथापूजन, तुळसपूजन, ज्ञानेश्वरी ग्रंथपूजन, अभिषेक, वीणापूजन, ज्ञानेश्वरी पारायण करण्यात आले. दुपारी भजन तर सायंकाळी हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, संगीत भजन तसेच रविवारी पहाटे काकड आरती, सकाळी अभिषेक कीर्तन, काला, स्वागत व आदरातिथ्य, दुपारी दिंडी समारंभ व महाप्रसाद असे कार्यक्रम संपन्न झाले. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन श्री विठ्ठल रखुमाई भजन मंडळ व ग्रामस्थ मंडळी कागवाड यांच्या सौजन्याने करण्यात आले. तर जय भवानी युवक मंडळ, माजी सैनिक संघ, मराठा मंडळ व कमिटी, विवेकानंद युवक सेवा संघ, केदार युवक संघ कागवाड यांनी कार्यवाहक म्हणून सेवा बजावली. या सोहळ्यासाठी सौंदत्ती, मांजरी, उगार खुर्द, मडवाळ, जुगुळ, शेडबाळ, गणेशवाडी, खंडेराजुरी, खोतवाडी, शेडशाळ, सांगली, खोतवाडी, रायबाग, एकसंबा, मंगसुळी, उळागड्डीवाडी, नंदीकुरुळी यासह कागवाड विभागातील वारकरी मंडळी आणि विठ्ठल भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. टाळ मृदुंग आणि हरिनामाच्या गजरामध्ये हा नामसंकीर्तन सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.